नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवते काहीतरी आज नाश्त्याला?
मिसळ पाव.
मिसळपाव बनवते? ओ बापरे. चला मित्रांनो, आज म्हणजे आज शनिवार आहे, शनिवार रविवार सुट्टी असते मित्रांनो मला, तर आज सुट्टी आहे, तर आज गायत्री मिसळपाव बनवते. आज गायत्री ते कुकर, गायत्री तुला ते आपले सबस्क्रायबर आहेत ना, ते सुद्धा सांगतात की गायत्रीला नवीन कुकर वापरायला सांगा म्हणे.
नाही.
तिला ते नवीन कुकर घेऊन दिले, ते नाही वापरत आहे, ते जुनावाला कुकर वापरते. हे बघा, ते पकडायचं पण तुटलेलं आहे त्याचं, आणि ते शिट्टी पण तुटली ना गायत्री. हा
तुटली नाही, ते गरम ह्याच्यावर ठेवली ना, तुटून गेलेली इथं.
मग हा अरे हो, तरी पण गायत्री नवीन वाला वापरायचा ना. हे त्रिशू पण उठली वाटतं. ते बघा त्रिशूला जोडीवर टाकली होती, बघा ती कशी झोपली. हे बघा. हा त्रिशू, त्रिशू थांब, मी काढतो तुला बाहेर, थांब थांब, तसेच थांब. झालेत का गायत्री वाटाणे बॉईल झालेत?
हा हो झालं.
हा कुठं आहेत?
ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, इथं मस्त हे वाटाण्याची वाटाण्याची मिसळ बनवतोय मित्रांनो आम्ही. गायत्री पण जास्त तिखट नको बनवू. हा नाही, मी नाही बनवते, तूच बनवते, पण जास्त तिखट नको बनवू बुवा असं.
तुम्ही बनवताय? बनवून टाकेन आता, तिखटच बनवेल.
हा असं नको करू ना, मग तिखट तिखट कसं खाणार माणूस.
मस्त खाणार कसं नाही.
इथं काय टाकलंय अजून?
तिथे काहीच नाही टाकलंय, मसाला टाकलाय.
मसाला टाकलाय फक्त. अरे रात्री ती बिर्याणी बनवली होती गायत्री, किती तिखट बिर्याणी लागत होती. तू बनवली होती का बिर्याणी?
ताईने काढून ठेवलं होतं ते सगळं मसाला, मग मी टाकली होती.
हा अच्छा. तर मित्रांनो काल ते माझ्या भाचीचा बड्डे होता ना, तर भाचीच्या बड्डेला गायत्रीने मस्त बिर्याणी बनवली होती, पण नुसती तिखट लागत होती हा गायत्री, खरंच सांगतोय मी.
मी नाही मी नाही बनवलं होती ती.
मग
तिखट ताईने टाकलेलं होतं त्याच्यात.
हा
नंतर बोलते तिखट नाही लागत आहे, तर बोलते परत तिखट टाक बोलते आता.
अच्छा, नाही टेस्ट टेस्ट एक नंबर लागत होती गायत्री, फक्त त्याच्यामध्ये ना ते भात वगैरे टाकला ना वरून, तर तेव्हा मस्त लागत होती ते खायला. ते ग्रेव्ही ग्रेव्ही होती ना, ती तिखट लागत होती.
हा
काय ते ते मामीन ते येणार आहेत का नाही उद्या मग?
काय माहिती, मम्मी ते गावाला गेले वाटतं.
गावाला गेलेत? हा मग कुठं कधी कशाला येतील मग? साखरेला गेलेत काय?
हम्म यात्रेला
कुठं
यात्रेला गेले ते.
यात्रेला?
हम्म
तसेच जाईन ते गोड शेव काय जलेबीला येणार सांग ना मग.
तुम्ही जाणारच घ्यायला?
अरे मग आपण सुरत आपण सुरत जासू तो लई सुत ना मग.
ते आणून देणार आहेत. तेव्हा पण भेटतं, पप्पा घेऊन येतात तेव्हा पण.
हा
पप्पा जातात घेऊन येतात तेव्हा पण.
मग ते मामीन त्या गेलेच आहेत ना, मामीन त्यांना आणायला सांग ना मग इकडं.
त्या हम्म, मामी घेऊन येईल.
गावाकडची गोड शेव मस्त लागते गायत्री. आता कसं गावाकडे जत्रा वगैरे चालू झाले तर एवढी मजा करतात ना गावाकडे आज. <laughs> ती बोरीची पण जत्रा झाली गायत्री.
हा
आता निजामपूरची, निजामपूरचीच ना का जैताण्याची?
हा निजामपूर.
नाही एकच आहे.
अच्छा, तू तर आज मेहंदी काढली. दा- दाखव गायत्री मेहंदी तुझी. हे का, आज कुठं जायची तयारी आहे गायत्री तुझी?
आज मैं हल्दी कुमकुम में जाएगी.
हळदी कुंकू.
हाँ.
आ, इकडेच प्रथा आहे वाटतं ती हळदी कुंकूची ना?
हाँ. हाँ.
गावाकडे नाही वाटतं ही प्रथा हळदी कुंकूची. का असते?
काय माहिती, मी पण नाही बघितलंय गावाकडे अजून.
नाही ना, हळदी कुंकू नाही करत वाटतं गायत्री.
हम्म.
काय आलं? बिस्किट. हा, जा दुसरं बिस्किट खा. ते बघा, ते सकाळी सकाळी ती ओरिओ बिस्किट खाते ती. गायत्री, किती वाजता जाणार आहेस तू हळदी कुंकूला?
रात्री जाणार आहे आता थोडी नाही.
रात्री जाणार आहेस?
हा.
अच्छा. काय आलं त्रिशू? हे बघा ही त्रिशू. चला मित्रांनो, आता गायत्री मिसळ वगैरे कशी बनवते काय नाही तुम्हाला शेवटला दाखवणारच आहे मी. ते मिसळ पाव कसं बनवलंय काय नाही बघूया मग आपण. चला, इथं आपला आता मिसळ रेडी झालंय. हे बघा, असं बनवलं गायत्रीने मिसळ पाव. ते तिकडे पाव आहेत, हे मिसळ. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर बनवलं ना गायत्री तू?
हा.
हा, तुला काही इडली खायची होती गायत्री?
नाही नाही.
मित्रांनो, सकाळी तर किती सात साडेसातलाच तो इडलीवाला आला. गायत्री मला झोपेत न उठवते, इडली घ्या इडली घ्या. तोपर्यंत मी उठेपर्यंत तो निघून गेला इडलीवाला. हा गायत्री, <laughs> हे बघा, मस्त आहे ना गायत्री? काय हॉटेलमध्ये जायचं मग? हा, मग इथंच घरी चांगली बनवून देताना तू मिसळ पाव.
हा.
हा मग मग बाहेर हॉटेलमध्ये खाण्याचं काम आहे का बरं?
हा.
पण हॉटेलमध्ये खाल्ला गायत्री, हॉटेलची टेस्ट वेगळी असते ना. कसं आहे मिसळपाव?
कसं सांगा.
कसं आहे <laughs> कमेंट्स करून नक्की सांगा मित्रांनो. गायत्रीने बघा कसं मिसळपाव बनवलंय हे बघा.
चांगली भेटते.
आज मस्त असं मिसळपाव बनवलंय गायत्रीने. तर कमेंट्स करून नक्की सांगा गायत्रीने कसं मिसळपाव बनवलंय ते.
चला चला चला, आता आपण मिसळ पाव.
आपल्या सबस्क्रायबरांना नाही बोलत तू मिसळपाव खायला?
या सगळ्यांनी मिसळ पाव खायला या.
गायत्री, आपण अंबरनाथ उल्हासनगरला गेलो होतो ना, तिथं कमेंट्स करून सांगत होते तुम्ही एवढ्या जवळ आलेत म्हणे, आम्हाला भेटलेत नाही.
हं? काय आम्हाला एक पण जण दिसला नाही.
खरंच दिसले नाहीत ना आपल्याला?
हा, मग आम्ही तर बोललेलो, व्हिडिओ पण टाकलेला आम्ही येतोय असं करून, एक पण जण नाही आले.
<laughs> हा, काय नेक्स्ट टायमाला जाऊया ना, त्यांना भेटूया आपण.
मग नेक्स्ट टाइम जाऊया अजून.
हा, जाऊया ना.
जाऊया हा लवकर जाऊया मग.
<laughs> एवढी गर्दी असते ना गायत्री.
असं वाटतं.
हा ठीक आहे, चालेल मित्रांनो. चला आता मी नाश्ता वगैरे करून घेतो आता. चालेल, चल बाय बाय कर गायत्री.
हा मग.
हा मग काय चहा पण बनवली आहे?
हा मग.
मला नको गायत्री, थोडीशी दे मला, ॲसिडिटी होते.
मग कशाला प्यायची बरं?
थोडीशी दे ना.
बस.
हा बस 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 बस.
लास्ट.
गायत्री, आपल्या सबस्क्रायबरांना नाही बोलत तू मिसळपाव खायला?
बोलवते ना.
हा,
या सगळ्यांनी चाय नाश्ता मिसळ पाव खायला या. हे घ्या चाय.
मिसळपाव खायला या.
चाय कुठे गेली चाय?
<laughs> चाय कुठे गेली?
हे बघा चाय. इथे चाय नाही बसणार आहे. इथे बघा चाय असं या सगळ्यांनी मस्त आहे बघा.
हा अच्छा, चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.
बाय बाय. चालेल मित्रांनो, चला बाय बाय.
चला, मी आता तुम्हाला तिकडे ठेवते इकडे.
हा.
हा.